नमस्कार, माझं नाव आहे स्वरा मुंगे साळुंखे. माझ्या शाळेचे नाव आहे पैसावन प्राथमिक शाळा. मी आता पहिली ब मध्ये शिकत आहे आणि आज मी तुमच्या समोर एक सुंदर अशी बोधकथा सादर करणार आहे. माझ्या बोधकथेचे नाव आहे यशाचा मार्ग. एके दिवशी एक मुलगा शाळा सुटल्यावर घरी आला आणि त्याच्या आईला म्हणाला, आई ए आई, आज माझ्या शिक्षकांनी तुझ्याकडे देण्यासाठी एक चिठ्ठी दिली. आई सांग ना मला, या चिठ्ठीत काय लिहिलं आहे? आई चिठ्ठी वाचू लागली. त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, तुमचा मुलगा जिनियस आहे, त्याच्यात जबरदस्त क्षमता आहे, तो अतिशय बुद्धिमान आहे, पण आमची शाळा, आमचे शिक्षक त्याला त्याच्या बुद्धीप्रमाणे शिक्षण देऊ नाही शकत, त्यामुळे तुम्ही त्याला आमच्या शाळेत पाठवू नका, त्याला घरी शिकवा. वाचता वाचता त्याच्या आईच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. पण तो मुलगा खूप खुश झाला, मोठे झाला आणि घरच्या घरी अभ्यास करू लागला. पुढे काही वर्षानंतर तो त्याच्या मित्रांना म्हणाला, अरे मी ना काचेतून प्रकाश निर्माण करणार आहे. काय काचेतून प्रकाश? सर्व मुलं हसू लागली. तो ज्याला कोणाला सांगायचा ते सर्वजण त्याच्यावर हसायचे. पण साऱ्या जगाला खोटं ठरवत याच मुलाने विजेचा व बल्बचा शोध लावला. हाच तो मुलगा थॉमस एडिसन. तो असा शास्त्रज्ञ बनला की आज सुद्धा आपण त्याला आपल्या जीवनातून काढू शकत नाही. तब्बल एक हजार त्र्याण्णव शोध एडिसनच्या नावावर आहे. विजेचा बल्ब, लाईटचा मीटर, इन्व्हर्टरची बॅटरी, माईक, ग्रामोफोन, विजेवर चालणारी ट्रेन असे कितीतरी शोध एडिसनने लावले. तो त्या शोधकातला सर्वात बुद्धिमान, सर्वात जिनियस माणूस आहे त्याने सिद्ध करून दाखवलं. थोडा मोठा झाल्यावर थॉमस आपलं घर शिफ्ट करू लागला. तेव्हा त्याला त्याच्या आईच्या जुन्या सामानात एक चिठ्ठी मिळाली. ही तीच चिठ्ठी होती ती त्याच्या शिक्षकांनी त्याच्या आईकडे द्यायला सांगितली. खुशी खुशीने थॉमस ती चिठ्ठी उघडून वाचू लागला. पण वाचता वाचता डसा डसा ओक्सा बोक्षी रडला, कारण त्या चिठ्ठीत लिहिलं होतं, तुमचा मुलगा मतिमंद आहे, तो मूर्ख आहे, तो आमच्या शाळेत लायक नाही, आम्ही त्याला आमच्या शाळेतून काढून टाकत आहोत. उद्यापासून तुम्ही आमच्या शाळेत काय पुढच्या शाळेत पाठवू नका. हे हे सारं त्याच्या आईने मात्र उलट वाचलं होतं की तो जिनियस आहे, त्याच्यात जबरदस्त क्षमता आहे, तो अतिशय बुद्धिमान आहे. या प्रसंगानंतर थॉमस एडिसन आपल्या डायरीत लिहून ठेवतो की थॉमस एडिसन हा मतिमंद व मूर्ख मुलगा होता, पण त्या जगातला त्याच्या आईनेच त्याला सर्वात बुद्धिमान जीनियस माणूस बनवला. त्याचे नऊ हजार नऊशे प्रयोग अपेक्षित ठरले, पण एडिसन अपेक्षित ठरला नाही. त्यांनी फक्त एका प्रयत्नात बल्ब बनवला. मित्रांनो, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, तोपर्यंत प्रयत्न करा तोवर तुम्हाला यश मिळत नाही. यशाचे चार शब्द सुद्धा माणसाचं संपूर्ण जीवनच बदलून टाकतात. तात्पर्य, अपयश हा देखील एक शिक्षक आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. धन्यवाद.